Tu hi re majha mitwa मालिकेच्या आजच्या भागात काय होणार आहे ते आपण इकडेच पाहणार आहोत. तर वळूया आपल्या आजच्या भागाकडे. इकडे अर्णव हा खूप जास्त ईश्वरीवरती चिडलेला असतो. तितक्यातच आता इकडे सगळेजण हे हॉलमध्येच बसलेले असतात. इतक्यातच तिकडे ईश्वरीची आई असते. सगळेजण एकत्र मिळून ईश्वरीच्या आईचं स्वागत करतात. त्यासोबतच इकडे आता ईश्वरीची आई आल्यामुळे सगळ्यांनाच खूपच जास्त आनंद झालेला असतो. तर इथे लगेचच ईश्वरीला सगळेजण हाका मारत असतात की ईश्वरी अगं बघ कोण आलंय म्हणून. तेव्हा इकडे लग लगेचच ती दोघां सगळ्यांना सांगते की माझं इकडे येण्याआधीचं एक खूप खास खाणं कारण आहे म्हणून. तेव्हा इतक्यातच तिकडे ईश्वरी जी आहे ती खाली येते आणि त्यासोबतच तिच्या आईला भेटते. तिच्या आईला ती सांगते की तिच्या आईला भेटता क्षणी तिच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. खरं तर ती खूप आधीपासूनच भरून आलेली असते, पण आईला भेटून मात्र तिला खूपच जास्त भरून येतं, कारण की तिला खूप जास्त तिच्या आईची आठवणसुद्धा येत असते. त्यासोबतच इकडे ईश्वरी म्हणते की आई अगं तू अचानक इथे कशी काय आलीस म्हणून. तेव्हा लगेचच ती म्हणते की अगं ईश्वरी खूपच इम्पॉर्टंट काम आहे म्हणून आलीस. तू तुझ्या संसारामध्ये इतकी रमलीस की मात्र आमची ॲनिव्हर्सरी आहे हे सुद्धा तू विसरूनच गेलीस. तेव्हा ईश्वरीला सुद्धा जाणवतं की बापरे मी असं कसं काय विसरले. तेव्हा ईश्वरीची आई जी आहे ती सगळ्यांनाच ॲनिव्हर्सरीसाठी आता घरी जेवायला बोलवते. छोटंसं सेलिब्रेशन करणार आहोत आम्ही, म्हणूनच तुम्ही सगळ्यांनी यायचं आहे बरं का, असं म्हणून ती सगळ्यांना आमंत्रण देते. तेव्हा इकडे ईश्वरी म्हणते की आई अगं ॲनिव्हर्सरी आहे आणि त्यासोबतच मी तिकडे नसणार हे कसं चालणार. म्हणूनच इकडे ईश्वरी म्हणते की तयारी करण्यासाठी मी पण तुझ्यासोबत येते हवं तर दोन दिवस, असं म्हणून ती सांगत असते. तेव्हा इकडे आता ईश्वरीचं ठरलेलंच असतं की मी पण तुझ्यासोबत येते, मला पण दोन दिवस माहेरपणाला येता होईल. तेव्हा इकडे अर्णव हा पाहतच असतो की ईश्वरीने हे कसं काय डिसिजन घेतलं ते पण जायचं म्हणून. तेव्हा इकडे मामा वगैरे पण बोलत असतात की वा छान, तिला यायचं वाटतंय तर घेऊन जावा. तेव्हा इकडे लगेचच ईश्वरी जी असते ती येतीये हे ऐकून तिची आई पण खूप खुश होते. इकडे जी ईश्वरी आहे ती आता हो मी आलेच बॅग भरून असं म्हणून ते आता वर निघून गेलेली असते. इथे जी आता सगळेजण आहेत ते तिच्याशी नीटच बोलत असतात. पण आता अर्णव जो आहे त्याला खूप जास्त टेन्शन आलेलं असतं की मिस इंदोर माझ्यावरचा राग हा असा घालवणार आहे वाटतं. खरं तर तिला जायचं नसेल पण तरीसुद्धा मुद्दाम ती माझ्यासाठी जात असेल असं म्हणून इकडे ईश्वरी जी आहे ती म्हणते की आई मी लगेचच बॅग भरून येते असं म्हणून ती जाते आणि त्वरित जाऊन ती तिचं बॅग भरायला घेते. इतक्यातच ईश्वरीची आई जी आहे ती आकाशला म्हणते की आकाश सर, ती मामी कुठे आहेत, मला त्यांना भेटता नाही आलंय. तरी ते अर्णव म्हणतो की तुम्ही कॅरी ऑन करा, मी लगेचच जाऊन आलो म्हणून. असं म्हणून खरं तर आता त्याला पण आता खोलीमध्ये जायचं असतं, म्हणूनच तो खोलीमध्ये जाण्यासाठी निघतो. इथे आकाश म्हणतो की आई खोलीमध्ये आहे म्हणून. तर लगेचच ती म्हणते की मी स्वतः येते, मी भेटते त्यांना, तसं पण त्यांचा पाय जो आहे तो बरा नाही आहे ना, म्हणून तेवढेच विचारपूस करता येईल असं म्हणून लगेचच मामा म्हणतात की आकाश ह्यांना प्लीज वल्लरीकडे घेऊन जा जरा असं म्हणून इथे जी आई आहे ती निघून जाते आत. इथे जी आता मामा आणि अंजली आहे ते एकमेकांशी बोलत असतात की खरं तर मला असं वाटतंय की ईश्वरी रागापोटीच ती तिच्या माहेरी निघून चालली आहे म्हणून तिच्या आईसोबत, नाहीतर त्यांचं तिला असं अचानक जाताना मी तरी कधी असं बघितलेलं नाही आहे. इथे अर्णव हा खोलीमध्ये येतो, ईश्वरीला म्हणतो की हे सगळं काय चाललंय, तर ती म्हणते की बॅग भरते मी, मला माझ्या माहेरी जायचं आहे. तेव्हा लगेचच तो म्हणतो की कशाला जायचं आहे, काय गरज नाही आहे, I am sorry, मी तुझ्यावरती खूप चिडलो, मला एवढं चिडायला नको हवं होतं, पण माझी पण कन्सर्न हे समजून घे ना तू. तेव्हा लगेचच ईश्वरी म्हणते पण तुमची कन्सर्न मी का समजून घेऊ, तशी पण तुम्हाला सवय आहे का कुणाची ऐकून घ्यायची? नाही ना, तुम्ही माझं ऐकून घेत नाही तर मी तुमचं का ऐकून घेऊ, मला काय गरज पडली आहे, आणि तसं तरीसुद्धा मी माझ्या माहेरी हे जाणारच आहे एवढं मात्र लक्षात ठेवा असं म्हणून इकडे आता जो अर्णव आहे तो तिला म्हणतो की काही गरज नाही आहे जायची, उगीचच इथेच थांबायचं आहेस तू, तू नाही जायचं. तर लगेचच ईश्वरी म्हणते की कशाला थांबू, भांडाभांडी करायला थांबू का इथे, नाही मी अजिबातच थांबणार नाही, मला हौस नाही आहे तुमच्यासोबत सतत भांडत बसायची. तर अर्णव जो आहे तो म्हणतो की हे बघ मिस इंदोर, तू नाही जाणार आहेस, it's final. तर ईश्वरी म्हणते की मी जाणार आहे आणि हेच फायनल आहे असं म्हणून अर्णव जो आहे तो ईश्वरीच्या हातामध्ये असलेली जी साडी आहे ती खेचायला सुरू करतो. पण अर्णवला अर्णवला ती साडी जी आहे ती त्याला द्यायचीच नव्हती. ईश्वरी म्हणते की घ्या मग ही साडी आता तुम्हीच नेसा असा म्हणून अर्णवच्या हातामध्येच ती साडी जी आहे ती भरून टाकते आणि ईश्वरी ही खाली निघून जाते. इकडे जी वल्लरी आहे तिला समजतं की आता इथे ईश्वरीची आई आली आहे म्हणून, म्हणूनच वल्लरी जी आहे तिला आता टेन्शन येतं, काय करू हे समजत नाही. अचानकच वल्लरी जी आहे ती आता स्वतःहून तर इकडे जी आता वल्लरी मामी ती झोपायचं नाटक करत असते. तिला असं वाटतं की जर आज हिने मला पाहिलं तर माझं काहीच खरं नाही असं म्हणून ती आता विचारत असते. इथे आकाश आणि त्यासोबतच ईश्वरीची आई दोघेही जण आता खोलीमध्ये येतात. आकाश हा जो आहे तो आता आ त्याच्या आईला उठवायचा प्रयत्न करत असतो, पण त्याची आई काही केल्यास उठत नाही. त्यांना तर वाटतं की मला असं वाटतंय की आईला गाढ झोप लागली आहे. तेव्हा लगेचच इकडे ईश्वरीची आई म्हणते की अहो जाऊ द्या, राहू द्या, तसं पण मी ते फार वेळ काय अशी थांबायला आली नव्हते, की फक्त ईश्वरीला भेटायला आलेली आणि त्यासोबतच सगळी बॅग जी आहे ती तिची भरून तिथून निघायला आलेले. राहू द्या, त्यांना झोपू द्या इथे. तसं पण त्यांचा पाय जो आहे तो बरा नाही आहे, खूप गाढ झोप लागली आहे त्यांना आणि त्यांचा पाय जो आहे तो नक्कीच बरा होईल असं म्हणून त्यांना सांगत असते. इथे जी आता ईश्वरीची आई असते ती आता पुन्हा बाहेर निघून जाते. तेव्हा वल्लरी जी असते तिला समजतं की ती बाहेर निघून गेली आहे म्हणून आणि आता खोलीमध्ये कोणच नाही आहे. लगेचच ती उठते आणि म्हणते की बापरे, बरं झालं, खूपच चांगल्या प्रकारे वाचले आज, नाहीतर तिचं आपला वाईट भूतकाळ हे कोणच विसरू शकत नाही आणि ती तिने माझा चेहरा हा अजिबातच विसरणारच नाही असं म्हणून ईश्वरीची आई जी असते ती आता खूपच जास्त खचून गेलेली असते. इतक्यातच इकडे जी ईश्वरीची आई असते तिला खूपच वाईट असं भूतकाळ असतो हे सगळ्यांनाच माहिती आहे. इतक्यातच ईश्वरी ही खाली येते आणि त्यासोबतच अंजलीताईंना विचारते की मी जाऊ ना म्हणून. तेव्हा अंजलीताई म्हणते की हे बघ, तुला खरंच जायची इच्छा आहे तर नक्कीच जा असं म्हणून ईश्वरीला आता अंजली तसं म्हणते. अर्णव तर खाली येतो, त्याला अजिबातच जायची म्हणजेच तिला पाठवायची इच्छा नसते, पण आता त्याच्याकडे ऑप्शन नसतो. तेव्हा आता इकडे जी अर्णव आहे त्याला खूप वाईट वाटत असतं, कारण ईश्वरी जी आहे ती ये चालली आहे म्हणून. इकडे जी आता ईश्वरीची आई असते ती मामाला म्हणते की खरं तर त्यांना खूप गाढ झोप लागली म्हणूनच माझी भेट नाही झाली. किती नेमका योगायोग आहे ना, जेव्हापासून ईशूचं लग्न झालं आहे तेव्हापासून आमचं भेटच नाही झाली आहे म्हणून. इथे लगेचच ईश्वरी म्हणते की आई चल आपण निघूया का, कारण आपण लवकरात लवकर गेलो तर आपण लवकरात लवकर पोचू शकतो. तेव्हा ईश्वरी तिला म्हणते सुद्धा की आपण मार्केटनी रिक्षाने जाऊया, आपल्याला मार्केटमधून काही सामानसुद्धा घेता येईल असं म्हणून ती तिच्या आईला सांगत असते. इथे आता ती अर्णवला एकसुद्धा बोलायची संधी देत नाही. इतक्यातच ती सगळ्यांना म्हणते की आपण तुम्ही सगळ्यांनी नक्कीच यायचं आहे बरं का, असं म्हणून ती आता तिच्या आईला घेऊन तिथून निघून जाते. इथे मामाला विचित्र वाटतं की वल्लरी जी आहे ती अशी का वागते आणि ते पण भर एवढ्या दुपारची ती झोपली आहे, जे की ती कधीच झोपत नाही आणि नाही कुठल्या गोळ्या खात, तर मात्र ती काय करत असेल असं म्हणून आता ईश्वरी जी आहे तिला ह्या सगळ्यामध्ये पडायची गरज नसते, कारण की तिने हे सगळ्या गोष्टी ह्या तिला सांगून तरी केलेल्याच नसतात. ईश्वरी आणि जी आई आहे तिची त्या दोघेही आता निघून जातात. अर्णव पाहतच असतो की ईश्वरीला आता काय करायचं आणि काय नाही ते, कारण आता त्याला ईश्वरीची प्रचंड ही आठवण येणार असते. इथे आता जशी ईश्वरी जी आहे ती गेटच्या बाहेर आता निघून जाते, लगेचच त्याला अंजली म्हणते की अरे मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे असं म्हणून त्याला आता आतमध्ये घेऊन जाते. मामा पण जो आहे तो पूर्णपणे आता शोधून काढतो की नेमकं वल्लरीचं काय चालू आहे आणि तिचं कुणासोबत बोलणं चालू आहे म्हणून. तेव्हा इकडे लगेच मामाला संशय येतो की वल्लरी अशी अचानक वागते म्हणून. इथे आता अर्णव आणि अंजली एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा अंजली अर्णवला सगळं सत्य सांगून टाकते की अरे ह्या सगळ्या गोष्टींमागे माझीच चुकी होती, मीच ईश्वरीला खरं तर घेऊन गेले होते, कारण मलाच चिंचणी आवळा खायचा होता. तेव्हा अर्णव हा म्हणतो की व्हॉट, हे कसं काय शक्य आहे? तेव्हा लगेचच ईश्वरी हिची जी काहीच चुकी नव्हती, ती उलट म्हणाली होती की मी अर्णवला सांगते पण मीच नको म्हणाले आणि मी त्याला माझ्यासोबत जबरदस्ती घेऊन गेले, असं सगळं मिसअंडरस्टँडिंग झालं आहे तुझं, हे अर्णवला ती समजून सांगते. तेव्हा अर्णव म्हणतो की अगं ताई, मी तिच्यावरती एवढं ओरडलो आणि ती मला तरीसुद्धा काही नाही म्हणाली. तेव्हा लगेचच इकडे ती म्हणते की हो ना, बघ ती की तिचा हा जो मन आहे ते किती मोठं आहे, ती कोणालाच काहीच बोलत नाही, पण ती तुझ्यावर मात्र चिडली आहे आणि आता तुला तिचा राग हा जो आहे तो घालवावाच लागेल असं म्हणून तो आता टेन्शनमध्ये येतो की नेमकं आता मी तिचा राग घालवायला हे काय करू. तेव्हा तो अंजलीला विचारतो, तर अंजली बोलते अरे ती माझी बायको नाही तर तुझी बायको आहे, तुला समजलं पाहिजे की तिचा राग जो आहे तो कसा घालवायचा ते. तेव्हा इकडे आता ईश्वरी आणि जी तिची आई आहे ते आता गेटमधून बाहेर पडतच असतात. इतक्यातच त्यांच्यासमोर हा आता राकेश येतो. राकेशला पाहून खरं तर जी आता ईश्वरीची आई आहे ती शॉक होते. तेव्हा लगेचच इथे ईश्वरी तर ही फुल अजिबातच घाबरलेली नसते, कारण की त्यांना माहिती असतं की आता त्यांना त्याच्यापासून घाबरायची काहीच गरज नाही. इथे लगेचच आता राकेश आहे तो ताबडतोब इथे जो अर्णव आहे त्याच्याबद्दल खूपच चुकीचं बोलतो. तेव्हा इकडे ती म्हणते की माझ्या जावईबद्दल अजिबातच चुकीचं बोलू नका, कारण माझ्या जावईच्या नकाची पण सर ही तुम्हाला अजिबातच नाही आहे असं म्हणून बोलत असते. लगेचच राकेश म्हणतो की माझ्या न झालेल्या सासूबाई तुम्ही खूपच बोलताय असं तुम्हाला वाटत नाही आहे का? कारण की तुम्हाला समजायला पाहिजे, तसं पण तुमच्या मुलीला एक जावई तरी तुम्हाला भेटलाय, दुसरा पण हवा असेल तर तुम्ही मला सांगू शकता असं म्हणून बोलत असतात. इथे लगेचच आता ती म्हणते की बरं झालं माझ्या मुलाची तुझ्यापेक्षा घाणेरड्या माणसापासून सुरक्षा ही माझ्या जावयाने केली. आई वेळी ती तिथे लॉजमध्ये आले आणि तिच्याशी लग्न केलं. मला तर वाटलं की हा त्यांच्या लाईफचा बेस्ट डिसिजन होता आणि तुझ्यासारख्या माणसापासून माझ्या मुलीला त्यांनी वाचवलं आहे असं म्हणून खरं तर ईश्वरी ही पण आता त्याला घाबरत नाही. त्यासोबतच इकडे लगेचच तो जो आहे तो अजिबातच तिच्या आईशी नीट बोलायचा प्रयत्न करत नाही, तो उलट तिच्यावरती चिडचिड करायला लागतो. तेव्हा ईश्वरीजी म्हणते की उलट तुझ्यावरती कसं आम्ही तुझाच डाव हा तुला पलटवला हे माहिती आहे ना, कशी तुला मिरचीची धूर दिली आहे ही पण चांगली माहिती आहे ना, नाहीतर जर पुन्हा तसं हवं असेल तर आम्हाला सांगू शकतोस तू असं म्हणून तिला सांगत असतो. लगेचच तो जो आहे तो ईश्वरीशी घाण प्रकाराने बोलायचा प्रयत्न करतो. ईश्वरी म्हणते की तुला वाटत असेल की आम्ही तुला घाबरतो, पण असं अजिबातच नाही आहे. एक वेळेस मी तुला अजिबातच सोडलं नाही आहे तर असं विचारून करू न सुद्धा नको की दरवेळी मी सोडेल. माझ्यापेक्षा अर्णव सरच तुला कसा हा धडा शिकवतील एवढं मात्र लक्षात ठेव, अशी ती हातामध्ये काठी घेऊन त्याला सबक शिकवायला बघत असते. अर्णव जो आहे तो नेहमी माझ्या इशूच्या पाठी आहे, म्हणूनच तू तिच्याशी वाईट वागायचा प्रयत्न करू नको असं खरं तर आता ईश्वरीची आई हे राकेशला सांगत असते. ईश्वरी पण त्याला दा काठी दाखवत म्हणत असते की आमच्या वाटेला जायचंसुद्धा नाही, नाहीतर उभीच मी तुम्हाला हे करून टाकेल एवढं मात्र लक्षात ठेवा असं म्हणून त्याला दाखवत असते. राकेश जो आहे तो आता ईश्वरीचं हे रूप बघून शॉक होऊन जातो की ईश्वरी ही मला आता अजिबातच घाबरत नाहीये, तरीसुद्धा राहू दे, हा इंदोरीचा तडका आहे तो मला खूपच जास्त आवडला आहे असं ईश्वरी गेल्या गेल्या तो बोलत असतो. दुसरीकडे आता ईश्वरी त्यासोबतच तिची आई जी आहे ते घरात आलेले असतात. त्यासोबतच ती नम्रता त्या दोघांनाही पाणी वगैरे देते.
इतक्यातच ईश्वरी ही आईला म्हणते की आई, त्या राकेशपासून तुला घाबरायची आता काहीही गरज नाही आहे, कारण की अर्णव सरांनी सगळ्या गोष्टी ह्या आपल्या बाजूनीच करून ठेवल्यात, एवढं मात्र लक्षात ठेव. नम्रता लगेचच म्हणते की काय गं, काही केलं का त्यांनी? तर लगेचच ती म्हणते की काही केलं नाही म्हणून असंच. तेव्हा इकडे लगेचच ईश्वरी म्हणते की काय गं, अचानकच कशी काय आलीस तू म्हणून तुझं सासर सोडून? तेव्हा लगेचच इथे ईश्वरी म्हणते की का, हे माझं माहेर आहे आणि मी ते कधीही येऊ शकते, असं म्हणून ती सांगत असते. इथे आता ईश्वरी ही खूपच जास्त खुश असते, कारण की ती खूप काही दिवसांसाठी इथे आलेली असते. ती म्हणते की बरं झालं मी इथे आले, कारण की काही दिवसांची कटकट जी आहे ती माझ्या डोक्यावरून गेली म्हणून. इथे नम्रता म्हणते की काय गं, कसली कटकट? तेव्हा लगेचच इथे ती ईश्वरी जी आहे ती आई आणि नम्रताला सांगते की अर्णव सरांची कटकट, सतत रोजची चिडचिड बडबड ही माझ्या मागे त्यांनी लावली आहे. रोज माझ्यावरती नुसते चिडत असतात, भडकत असतात, दुसरे त्यांना काही येत पण नाही. फक्त त्यांना माहिती असतं की दुसऱ्यांवरती कसं चिडायचं आणि आपण आप दुसऱ्यांचं कसं ऐकून पण घ्यायचं नाही, असं म्हणून इकडे ईश्वरी जी आहे ते अर्णवबद्दल कंप्लेंट करत असते. इतक्यातच अर्णव जो आहे तो दारात आलेला असतो आणि ईश्वरीचं सगळं बोलणं ऐकतो. अर्णव म्हणतो की येऊ का आतमध्ये? तर इथे ईश्वरी जी आहे ती पाहत असते की अर्णव सर पण इथे आलेत म्हणून. तर ईश्वरीची आई जी आहे ती अर्णवला पाहून खुश होते. त्यासोबतच इकडे ईश्वरी ही तर शॉक होते. अर्णव हा आतमध्ये येतो आणि त्यासोबतच ईश्वरीची आई म्हणते की अर्णव, अरे आम्ही आताच आलो, तू पण यायचा होतंस तर आम्हाला सांगायचंच ना. तर लगेचच अर्णव म्हणतो की अहो मग माझं सरप्राईज हे सरप्राईज कसं राहिलं असतं? तेव्हा इथे लगेचच ईश्वरी ही आता उठून उभी राहते अर्णवला बघून, तर ती प्रचंड चिडलेलीच असते. इथे आता अर्णव जो आहे तो म्हणतो की माझ्या सासू सासऱ्यांची ॲनिव्हर्सरी आहे आणि ती सेलिब्रेट करायला मी येणार नाही असं होईल का, असं म्हणून तो जो आहे तो त्यांना सांगत असतो. इथे तो नम्रताला खुणवतो, तर नम्रता ही आता ईश्वरीला बाजू देऊन तर तिच्या जिजूंना हे आता सोफ्यावरती बसवते. अर्णव हा छानपैकी सोफ्यावर बसतो आणि त्यासोबतच आता सगळेजण हे आता अर्णवलाच विचारत असतात. अर्णव हा खूप दिवसांनी घरी आलेला असतो आणि त्यासोबतच ईश्वरी ही जी आहे ती आता नम्रताला म्हणत असते की काय गं, काही झालंय का? तर लगेचच ती म्हणते की काय नाही झालं म्हणून. तेव्हा नम्रता जी आहे ती म्हणते की जिजू बरं झालं तुम्ही आलात, आता आपण खूप भारी अशी तयारी करू. तर इकडे लगेचच आई जी आहे ती आता अर्णवला विचारत असते की अर्णव बाळा, तुझ्यासाठी काय आणू का, काय खायला वगैरे, कारण खूप दिवसांनी तू आलायस म्हणून. तेव्हा इकडे जी नम्रता असते ती पण म्हणते की हो जिजू, मला पण सांगा, तुम्हाला काही खावंसं वाटत असेल तर मात्र मी लगेचच तुम्हाला आणून देते. इथे ईश्वरी ही मनातच विचार करते की बापरे, इथे मी पण आहे, मी पण इकडे आली आहे म्हणून सा हे सतत अर्णव सरांनाच काय एवढा भाव देत आहेत म्हणून. तेव्हा इकडे म्हणते की हो बाई, तू पण खूप दिवसानंतर आली आहेस, मला माहिती आहे, तुला पण काय खावंसं वाटतंय हे मला सांग, मी तुझ्यासाठी पण करते असं म्हणून आई जी आहे ती म्हणत असते. लगेचच ती सांगायला जाते तेव्हा अर्णव म्हणतो की तुमच्या हाताचा कडक मसालेवाला चहा आणि त्यासोबतच इंदोरी पोहे, खूप दिवस झालेत तुमच्यासारखे इंदोरी पोहे हे अजून मी कुठे खाल्ले नाही आहेत असं म्हणून आता अर्णव जो आहे तो स्वतःच्याच मनाचं सांगतो. आणि इथे जी आई आहे ती आता आतमध्ये त्यांना त्यांच्यासाठी बनवून आणते असं सांगते आणि आतमध्ये निघून जाते. त्यासोबतच आता नम्रता म्हण म्हणते की हो तुम्ही बसा, मी पण आईला थोडीशी मदत करून येतेच म्हणून. तेव्हा दोघेही आता आतमध्ये हे निघून गेलेले असतात. इथे अर्णव जो आहे तो म्हणतो की तुझं काही काम आहे का? तर लगेच ईश्वरी म्हणते की नाही. तर लगेचच अर्णव म्हणतो की जा मग इथून. तर ईश्वरी म्हणते की मी का जाऊ, माझं घर आहे, आता तर मी इकडेच बसून राहणार असं म्हणून ईश्वरी जी आहे ती आता अर्णव समोरच बसून जाते. आणि त्यासोबतच इकडे अर्णव जो आहे तो आता तिला म्हणत असतो की माझ्यावरती चिडली आहेस ना? तर लगेचच ईश्वरी म्हणते की नाही, मी तुमच्यावरती खुश आहे. आणि आजचा भाग इकडेच समाप्त होतो.